ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी नगर परिषद, कुशाग्र फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं बालविद्या मंदिर या शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी कचरा वर्गीकरण आणि जनजागृती अंतर्गत कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री ज्ञानेश्वर ठोंबरे आणि शहर स्वच्छता विभाग प्रमुख श्री राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कुशाग्रचे श्री ओंकार दुधाने यांनी शाळेमधील विद्यार्थ्यांना कचऱ्याचे वर्गीकरण आणि जनजागृती संदर्भात प्रोजेक्टरच्या साहाय्यानं सखोल अशी माहिती सांगितली आहे. कचऱ्याचं साम्राज्य जर आपल्याला संपवायचं असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतःपासून सुरुवात करणं अत्यंत गरजेचं आहे. वाढत्या कचऱ्याच्या समस्यांमुळे आज रोगराई किती प्रमाणात पसरत आहे हे विद्यार्थ्यांना लघु चित्रपटाच्या द्वारे यावेळी दाखवण्यात आलंय. यावेळी विद्यार्थ्यांकडनं स्वच्छता अभियानाच्या दृष्टिकोनामधनं उत्तम अशा प्रकारचे प्रात्यक्षिक करून घेण्यात आलं. राहुरी नगर परिषदेचे शहर समन्वयक श्री कुलकर्णी यांनी दैनंदिन व्यवहारामध्ये कचरा कसा वाढत चालला आहे या संदर्भात माहिती दिली आहे. तर श्री रमेश उमराणी, आशिष गायकवाड, श्रीमती श्रुती भावड यांनी या कार्यशाळेसाठी मोलाचं सहकार्य केलं.
ओला कचरा, सुका कचरा, सॅनिटरी कचरा आणि घातक कचरा कमी करण्यासाठी स्वतःपासूनच सुरुवात करण्याची विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा केली आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे सर तसेच पाटोळे जयश्री मॅडम यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं आहे. शाळेमधील ज्येष्ठ शिक्षक श्री संदीप रासकर सर यांनी कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल राहुरी नगर परिषदेचे आणि कुशाग्र फाउंडेशनचे आभार मानले आहेत.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत पुण्यावरून आलेल्या सरांनी आम्हाला जे आम्हाला माहिती सांगितली, त्यां त्याचा आम्ही पालन करू. ओला कचरा ओल्या बादलीत आणि सुका कचरा सुक्या बादलीत असा टाकू. पहिला कचऱ्याचे चार प्रकार आहेत ते सांगते. ओला कचरा, सुका कचरा, घरगुती घातक कचरा आणि सॅनिटरी कचरा.
या शाळेमध्ये I C अंतर्गत म्हणजे कचऱ्याच्या व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये राहुरी नगर परिषदेतील, त्याचप्रमाणे पुण्यावरून खास आलेले ओंकार सर, त्यांच्याबरोबरची त्यांची सर्व टीम या ठिकाणी आपल्या शाळेत आली. त्यांनी आमच्या या सर्व विद्यार्थ्यांना कचऱ्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचे, कचऱ्याचे चार प्रकार कोणते आहे, कचऱ्याचं जर आपण व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं नाही तर कशा प्रकारे शहर, आपलं गाव कशा प्रकारे उद्ध्वस्त होईल, अतिशय सुंदर सुटसुटीत सोप्या भाषेमध्ये त्यांनी आमच्या या छोट्याशा विद्यार्थ्यांना समजून सांगितलं. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची जबाबदारी काय आहे ती त्यांनी समजून सांगितली. त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने सर तुमचं खूप खूप अभिनंदन. कचऱ्याचे चार प्रकार आमची विद्यार्थिनीला जे समजलेलं आहे ते या ठिकाणी सांगत आहे.
ओला कचरा, सुका कचरा, घरगुती घातक कचरा, सॅनिटरी कचरा.
ओला कचरा, सुका कचरा, धन्यवाद. Thank you.
Manoj साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.